नमस्कार शेतकरी मित्रांनो माझं नाव सागर राजेंद्र सावकार मी शेतकरी मॉल सटाणा इथून आलेलो आहे देवपूरपाडा या गावात आज तर आपण सर्वप्रथम शेतकरीबरोबर ओळख करून घेऊ नमस्कार दादा नमस्कार नमस्कार भाऊ नमस्कार दादा तुमचा परिचय द्या शेतकऱ्यांना मी रमेश शंकर शिरसाट देवपूरपाडे तालुका देवळा जिल्हा नाशिक तुमचा <coughs> मोबाईल नंबर सांगा चौऱ्याऐंशी बारा त्र्याऐंशी ब्याऐंशी एकोणपन्नास बर तर तुम्ही पावसाळी कांद्यांना आमचं खाद्य वापरलंच तुम्ही राघवेंद्र फर्टिलायझर कंपनीचं रुंदावन फॉस आणि रुंदवन पोटॅश तर तुमचा अनुभव सांगा शेतकऱ्यांना तर तुम्ही पावसाळी कांद्यांना रिझल्ट काय भेटला बा आणि उन्हाळी कांद्यांना काय रिझल्ट भेटला त्या पावसाळ्या कांद्यांना ते खाद्य टाकलं चांगला रिझल्ट आला मला म्हणून मी आता हे उन्हाळी कांद्यांना पण टाकलेलं आहे आता हे पण कांद्यांना चांगला रिझल्ट आहे बा असं मला कटून राहील बर बर तुम्हाला पावसाळी कांद्यांना काय रिझल्ट भेटला तुम्हाला वजन वाढ वजन वाढ वजन पण चांगलं दिलं आणि मुळबाक खूप होता आणि शेवटपर्यंत कांदा लावला नाही काळूखी बनच राहिला बर बर आणि उन्हाळी कांद्यांना तुम्हाला काय फायदा झाला तुम्हाला खाद्य फायदा म्हणजे अजून एकदम चांगलेच आहेत अजून करपा नाही कुठला काही रोगाचा पर्दोभाव नाही काही नाही अजून चांगले आहे किती दिवसाचे कांदे तीन तीस आपला तीन महिन्याचे झाले त्या तीन महिन्याचे झाले म्हणजे अजून पर्यंत तुम्हाला काळो की फायदा आहे अजून आहे करपा वगैरे कुठे रोग कुठं वाटत नाही अजून तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता वापरा चांगलं आहे कंपनीचे खाद्य चांगलं आहे मी पण आता दुसऱ्याच वेळा वापरलं पण चांगलं आहे शंभर टक्का वापरा ब बरं बरं आता तुम्ही टमाट्याला पण वापरलं टमाट्याला पण मी हा डोस घेतलेला आहे बरं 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 तर इतर शेतकऱ्यांना पण मी सांगितो की तुम्ही पण वापराबा राघवेंद्र फर्टिलायझर कंपनीचे खद रुंदावन फॉस रुंदावन पोटॅश तुम्हाला काळोखीसाठी वजन वाढसाठी फुगवणसाठी आणि मूळ वाढ वाढसाठी चांगला फायदा होतो चालेल दादा मग धन्यवाद